मी आदरणीय नंदकुमार सागर सर यांना विनंती करतो की आपण आपल्या सन्मानाला या ठिकाणी उत्तर द्यावं. राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त कला शिक्षक, पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष आणि नवनिर्वाचित सचिव महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळ मुंबई याचे सचिव प्राचार्य नंदकुमार सागर सर आपल्याला या ठिकाणी आपल्या सत्काराला उत्तर देतील.
औचित्य होतं माननीय अभ्यंकर सरांच्या सत्काराचं. या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. अतिशय अजित चव्हाणांनी सांगितल्याप्रमाणे शिक्षण क्षेत्रातला विश्वकोश म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, शिक्षण अधिकारी ते उपसंचालक आणि आज शिक्षकांचा एक बुलंद आवाज म्हणून एक अभ्यासू नेतृत्व महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये ज्यांचं नाव अतिशय उच्च स्तरावर घेतलं जाईल, त्या जेव्हा अभ्यंकर सरांचा आज आपण सन्मान करत आहोत, त्यांचं पुण्यनगरीमध्ये या ठिकाणी आगमन झालं म्हणून जोरात एकदा आपण पुन्हा एकदा टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करू. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे सर्वांचेच मार्गदर्शक, अतिशय शिक्षण क्षेत्रातलं एक धडाडीचं नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते माजी शिक्षण संचालक माननीय मामाणे साहेब, अतिशय उत्तम अभ्यासू आणि मुंबईमध्ये एक सेनेचं नेतृत्व करत असणारे, शिक्षकांचं नेतृत्व करत असणारे सेकंडरीचे डायरेक्टर आमचे मित्र अजितजी चव्हाण, ज्यांना खूप हौस आहे कार्यक्रम छान करावा, उत्तम पद्धतीचं नेतृत्व करावं, शिक्षकांचे प्रश्न सोडवावेत, त्यांच्यासाठी आपली धडपड असावी असं ज्यांचं नेतृत्व आहे ते आमचे मित्र सुनील भाऊ जगताप, कला शिक्षक संघटनेचे आमचे सर्वांचेच मार्गदर्शक पितृतुल्य असणारे व्यक्तिमत्व भूषण चाचा, आमच्या सर्वांचेच दुसरे मार्गदर्शक अतिशय उत्तम पद्धतीचं ज्यांनी अधिवेशनाचं अध्यक्षपद भूषवलं आमच्या मुख्याध्यापक संघाचे माजी अध्यक्ष माझे मार्गदर्शक माननीय हरिश्चंद्र गायकवाड सर, कला शिक्षक संघटनेचे राज्याचे अध्यक्ष आमचे किरण सरोदे सर, पुणे पदपिढीचे अध्यक्ष आणि आमचे दुसरे मार्गदर्शक मुख्याध्यापक संघाचे खजिनदार आमचे शिवाजीराव कामते सर, माध्यमिक शिक्षक संघटनेचे अध्यक्ष वसंतरावजी ताकवले, पुणे काँग्रेस शिक्षक सेलचे अध्यक्ष कचरे सर, या इथं उपस्थित असणारे पायगुडे सर, मोरे सर, आमचे दुसरे खंदे समर्थक मार्गदर्शक राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त पुंडलिकराव मेमाने सर, आणि एक शिक्षकांसाठी चांगला बुलंद आवाज ज्यांचा असतो आणि जनता शिक्षण संस्थेचं काम रुटीनवर आणण्यासाठी ज्यांनी काम केलं रुटीनवर, असे सुभाषराव जावळे सर माझे मित्र आहेत. सुभाषराव जावळे ज्यांनी अल्पसंख्याक विभागाचं नेतृत्व करतात आणि आमच्या मुख्याध्यापक संघाचे दुसरे मार्गदर्शक राज मुजावर सर, आमचे पुणे शहराचे अध्यक्ष सुजितजी जगताप सर, आमचे पिंपरी चिंचवडचे अध्यक्ष पडवळ सर, सेनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे इथापे सर, जिल्हा चित्रकला संघटनेचे सचिव वाईट सर, आमच्या विद्या समितीचे अतिशय हुशार नेतृत्व असणारे रिटे सर, पुरंदरचे रोकडे सर, आमचे हरिचंद्र गायकवाड सरांचे स्टाफ मेंबर आणि आमचे मित्र Shinde sir, Wagh sir, Narayan Shinde sir दुसरे इथं उपस्थित आहेत. सचिन दुर्गाडे सर या ठिकाणी सूत्रसंचलन करतात. आणि ह्या कार्यक्रमामध्ये एवढं मोठं धाडस शासनाचा प्रतिनिधी करतो ते जालनाच्या शिक्षणाधिकारी माननीय दुबे मॅडम. एवढं सोपं नाही या अशा कार्यक्रमामध्ये येऊन आपण जाहीर भाषण करून सांगणं एवढं उत्तम. ज्यांना अभ्यंकर सरांबद्दल प्रेम आहे हे सर्व असणारे आमचे नायडू सर आहेत, सर्वच अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि तुम्ही अभ्यंकर सरांवर, सुनील भाऊंवर, आमच्या सर्वांवर प्रेम करण्यासाठी उपस्थित असणारे बंधू भगिनी, शिक्षक बंधू भगिनींनो, अतिशय शिक्षण क्षेत्रातलं आभाळ फाटले अशी परिस्थिती निर्माण झाली. अभ्यंकर सर, खूप वाईट परिस्थिती. शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यांना घडवलं, ज्या शिक्षकांनी घडवलं ते राज्यकर्ते आणि जे एसीमध्ये करतात किंवा जे शासन निर्णय काढतात त्यांना शिक्षकांनी शिकवलं हेच विसरून गेलेत ते. असे शासन करते मात्र आपल्याला खूप खाईत लोटतील अशी परिस्थिती या परिस्थितीने निर्माण केलेली. महाराष्ट्र हा मराठी माध्यमाच्या शाळेंसाठी उत्तम पद्धतीचं काम करणारा, शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन आपण फक्त राहणार अशी परिस्थिती निर्माण करणारा महाराष्ट्रामध्ये मराठी शाळा संपवण्याचा डाव आखलाय आणि व्यावसायीकरणाला खूप मोठं चालना दिली जाते. मग अनुदान द्यायचं नाही का? त्यांना वाटतं की स्वयंअर्थ शाळा जर काढल्या आणि स्वयंअर्थ शाळेतून ते फी देतील, मुलांनी शिकतील. 80% मुलं गरिबांची शिकणार नाहीत, फक्त 20% मुलं शिकतील. आणि हा जर डाव असेल तर तो उधळल्याशिवाय आपण राहणार नाही. मी आज अभ्यंकर सरांबरोबर सांगतोय की आपल्याला जर अशी परिस्थिती निर्माण महाराष्ट्र शासनाचे कार्यकर्ते करत असतील, राज्य करत असतील, तर त्याला आपल्याला थारा देता येणार नाही. अशा स्वरूपाची भूमिका आपल्याला प्रत्येकाला घ्यावी लागेल. 1 नोव्हेंबर 2005ची जी शिक्षक शिक्षकेतर नेमणूक आहे, भव्य मोर्चा आम्ही पुण्यामध्ये काढला सगळ्यांनी आणि राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांनी ती पेन्शन योजना घेतली आणि आमच्या बांधवांना मात्र असं वाऱ्यावर सोडले. ज्यांची नियुक्ती आहे, जो केंद्राचा निर्णय होईल तो 2005 नंतर ज्यांना लागू होईल तो होईल, पण आमचं काय पाप आहे की तुम्ही टप्प्यावर ठेवलं, आम्हाला नियुक्त्या ठेवल्या आणि तशा पद्धतीने जर आम्हाला ठेवलं तर आमची जबाबदारी होती कधी, शासनाची जबाबदारी होती. मग अशी जावळे सर म्हणले, चव्हाण सर म्हणले, RTE कायद्यामध्ये एकही मुलगा शाळाबाह्य होता कामा नये ही जबाबदारी देत आहे आणि त्या जबाबदारीमध्ये आम्हाला शिक्षक द्यायचं मात्र तुम्ही अजिबात विचार करत नाही.
पोर्टल दोनदा सुरू केलं जावडेकर सर, खरं आहे ते 2017 आणि बऱ्याच वेळा रोस्टर तपासले, सगळ्या पद्धतीने प्रयत्न केले, पण पोर्टल द्वारे देणारे शिक्षक तुम्ही आहात, आम्हाला मान्य आहे, पण पोर्टलद्वारे देताना सुद्धा पोर्टल बंद करायचं कारणच नाही. पोर्टल हे अविरत चालू असले पाहिजे. पोर्टलमध्ये त्या ठिकाणी आपल्याला कायम जाहिरात देता आली पाहिजे, त्या ठिकाणी शिक्षक भरती केली पाहिजे, वर्षातून दोनदा तरी तुम्ही पोर्टलवर भरती दिली पाहिजे. असं काही बजेट आहे शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये, 6% बजेट आहे, 3 ते 2.5% खर्च होतो. आणि प्रत्येक राज्यकर्त्याला वाटतं शिक्षण क्षेत्रामध्ये पगार दिला, शिक्षकांना पैसे दिले, शाळेंना पैसे दिले की हे नॉन प्रोडक्टेड पैसे आहेत. राष्ट्र उभारणीमध्ये शिक्षकांचं योगदान किती मोठं आहे हे मात्र राज्यकर्ते विसरलेले. वेतनेतर अनुदानाची तीच परिस्थिती 2008चा, हे कसले नियम काढलेत 2008ला, ते बी पाचव्या वेतन आयोगावरचं वेतन द्यायचं. ह्या परिस्थितीमध्ये शाळा सुधारतील का? लोकांचे पैसे मागायचे आणि मग शाळा चालवायच्या, ही कसली परिस्थिती? संच मान्यतेचा तसाच शासन निर्णय काढला 15/3/2024चा, 100ला मुख्याध्यापक मंजूर होता तो 150ला केला. आणि हे शासन निर्णय रद्द होत नाही तोपर्यंत आपल्याला गप्प बसता येणार नाही. अनुदानाची तीच परिस्थिती, टप्प्यावर अनुदान देताना 2000ला शाळा सुरू केल्या, 2009ला काय मिळाल्यानंतर तो रद्द झालं, त्यानंतर मात्र शासनाने टप्प्याटप्प्याने देताना 2024 उजाडले, तरी सुद्धा 40% वर गेले नाहीत. ह्या सर्व परिस्थिती अतिशय दयनीय करण्याचं, मोडकळीस आणण्याची परिस्थिती. अभ्यंकर सर, खूप मोठा लढा द्यावा लागेल, तुम्ही आम्हाला हाक द्या, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. अख्खा महाराष्ट्र शाळा बंद करून सुद्धा तुमच्या बरोबर 10 दिवस, 15 दिवस, महिनाभर, जोपर्यंत आपण पालकांना सांगू, कोरोनामध्ये नाही का शिकवलं आम्ही, त्या मुलांच्या शिक्षणाचं कुठलंही नुकसान होणार नाही, पण आमच्या शिक्षक बांधवांवर कुठलाही अन्याय होणार नाही याची परिस्थिती आम्ही जबाबदारी घेणार आहोत. स्वमान्यतेची तीच परिस्थिती, ममाने साहेब इथं आहेत, ज्ञानी आहेत. RT कायद्यात सांगितलं की 2-3 वर्षापुरती ज्या शाळेंची स्वमान्यतेमध्ये 10 इंडिकेटर पूर्ण होणार नाहीत त्यांच्यासाठी मुदत होती. पण नंतर काय केलं, ज्या ज्या शिक्षणाधिकाऱ्यांना वाटलं तशा तशा पद्धतीने त्यांनी नियम लागू केला आणि 3 वर्षांनी RTच्या कायद्यानुसार स्वमान्यता देण्याची प्रथा सुरू केली. ही परिस्थिती नाही, त्याची गरजही नाही, तसा निर्णय द्यायला काहीच हरकत नाही, पण शासनामध्ये एक पत्र काढायला लोक तयार होत नाहीत की 3 वर्ष RT मान्यता द्यायची होती, 3 वर्षामध्ये ह्या शाळांच्या सुधारणा करायच्या होत्या, परत घ्यायची गरज नव्हती. पण लोकांनी सर्रास अर्थ काढला की दर 3 वर्षांनी घ्यायची, अशी गरज नाही. ह्या सर्व गोष्टी पाहताना आम्हाला संच मान्यता रद्द झाली पाहिजे, ती आम्हाला शिक्षकी दर दिला पाहिजे.
2006 पासून शिक्षकेतर भरती नाही. या सगळ्या गोष्टीला आपण मात्र पुढे गेलो पाहिजे. शालार्थ मान्यता देताना साधी गोष्ट आहे ममाने साहेब, शालार्थ देताना तुम्ही पोर्टलवरून शिक्षक देताय, तपासून देताय, गुणवंत देताय, त्याला वर्षांनी शालार्थ द्यायची काय गरज पडते परत? ज्या नेमणुकीच्या वेळेसच शालार्थ दिला पाहिजे, ही साधी गोष्ट आहे, पण तसं होत नाही. मग हे मार्ग का अवलंब होत आहे हे आम्हाला कळत नाही. शासन निर्णय घेताना अभ्यंकर साहेब एक आपली मागणी असावी की आमचे शिक्षक आमदार, पदवीधर आमदार आणि शिक्षक संघटनेचे प्रतिनिधी असल्याशिवाय शिक्षण क्षेत्रातला शासन निर्णय करू नका. यांना विश्वासात तरी घ्या. शासन निर्णय काढून टाकायचा आणि नंतर संघटनांनी भांडत राहायचं, अशा पद्धतीची ही आपली कुतरओढ करण्याची परिस्थिती शासन करते. मग हे शिक्षक आमदार कशाला नेमलेत आपण? पदवीधर आमदार नेमलेत कशाला? शिक्षक संघटना कशाला आहेत? यांना विश्वासात घ्या आणि शासन निर्णय काढा. त्या पद्धतीने आपण त्या पद्धतीने करण्याचं काम केलं पाहिजे. तशा अशा सर्व गोष्टी आपण काम करत असताना राहिलं पाहिजे. राष्ट्र उभारणीचं काम करताना शिक्षक आमचा हा आद्य स्थानावर असला पाहिजे. जे फ्रान्स, रशिया, रोम, इटली हे सर्व देश जर पाहिले तर शिक्षकांना प्रथम स्थानी प्राधान्य दिलं जाते आणि आपल्याकडे मात्र महाराष्ट्रामध्ये हेळसांड होती शिक्षकांची, ही हेळसांड थांबवण्याचं काम आहे. दुसरी गोष्ट आहे, इंग्रजी माध्यमाचं पेव आहे, असू द्या, काय अडचण नाही. माझी एक मागणी असेल साहेब, आम्ही सेमी माध्यम आलं, तुम्ही आम्हाला परवानगी दिली, विनाअट दिली ममाने साहेब तुम्ही त्यावेळेस. आता विनाअट आमचं एकच गोष्ट आहे फक्त, आमच्याकडं इंग्रजी माध्यमाला इतिहास आणि भूगोल आम्ही मराठीत शिकवतोय. ज्या शाळांना इतिहास भूगोल इंग्रजीत शिकवायचा आहे त्यांना इंग्रजीत शिकवण्याची परवानगी द्यावी, म्हणजे आमची सुद्धा इंग्रजी माध्यमाची शाळा होईल, काहीच प्रश्न येणार नाही. आम्ही त्याही शाळा चांगल्या पद्धतीने चालू. अशा सर्व गोष्टीमध्ये आपण पुढे जाऊ. निश्चितपणाने चांगलं काम करण्यासाठी आम्ही सर्वजण सज्ज आहोत. मात्र आम्ही जोपर्यंत शिक्षकांना शिक्षकेतरांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत थांबणार नाही. आज या सगळ्या मागण्या, सगळे प्रश्न, कला क्रीडा संघटनेची काय अवस्था, कलेचा 500ला शिक्षक, क्रीडाचा 250ला शिक्षक दारुरकर सर इथं आहेत. सगळ्या लोकांनी कला क्रीडाच्या साठी सुद्धा अशीच वाट लावलेली. ज्या शाळेमध्ये बाह्यांग पाहायचं असेल तर त्या ठिकाणी कलाचा आणि क्रीडाचा शिक्षक असला पाहिजे. हे मात्र शासन का विसरलं? त्यांना वाटतं ही निकामी माणसं आहेत, ज्यांनी आरोग्य रचना उत्तम पद्धतीचा आनंद देणारे शिक्षणदायी शिक्षण करणारी लोक आहेत, ते बाजूला ठेवायचं आणि शिक्षक नेमायचा नाही, त्याच्यावरचं वेतन द्यायचं नाही, एवढाच एक घाट त्यांनी घातलेला आहे. पूर्वी तुकड्यांवर शिक्षक देत होतो, आज शिक्षक देताना साहेब एक आठ का अभ्यंकर साहेब तुम्ही काढायला हवा त्वरित.
की ज्या शाळेचा पट कमी झाला की तुम्ही शिक्षक कमी करताय ना, मग ज्या शाळेचा पट तिथं आहे त्या प्रमाणात शिक्षक त्वरित द्या, त्वरित द्या. ही जर मागणी तुम्ही केली तर आमचा आनंद असेल. कारण अनेक शाळेत अरे आमच्या हरिश्चंद्र गायकवाड सरांच्या 2,500-3 हजार शाळा आहेत, मुलं आहेत, तिथं शिक्षक 10 रिटायर झाले, तशीच जागा राहिली. माझ्याकडे 10 जागा आहेत. पुणे जिल्ह्यात 6 शाळा अशा आहेत की एकही मुख्याध्यापक आणि शिक्षक तिथं नेमणूकच नाही. लोकांनी शाळा चालवायची कुठले तरी. आणि अजून एक चांगलं फॅड आलंय, शासनाला माहिती आहे, मुख्याध्यापक म्हणून सरोजे सर, शिक्षक संस्था सांगती तुम्हाला पगार मोठा आहे ना, तुमचे पैसे काढा आणि शिक्षक नियमन चालवा. ही काय सिस्टीम आहे चव्हाण सर? ह्या सगळ्या गोष्टीला मोठा आधार देण्यासाठी आपल्याला काम करावं लागेल. जावळे सर, अशी भूमिका किती आपलं तुम्ही सांगा, 1 लाख रुपये पगार असणारा शिक्षक, 1 लाख रुपये पगार असणारा शिक्षकांनी मला सांगावं, शेवटचा पेन्शनचा हप्ता येईपर्यंत कर्ज भेटत असतो. एक घर आणि एक गाडी याच्या पलीकडे त्याचं काही विश्वास नाही. तरी सुद्धा आपण म्हणतोय आम्हाला मोठा पगार आहे, भागणार नाही. तुम्ही तुमचा मुलगा MBBS ला घालवा, नीटमध्ये जर मेरिटला नसेल तर 1 कोटी तुम्ही जर घालायची तयारी असेल ना तर तुम्ही आयुष्यभर सुद्धा कर्ज फिटणार नाही. अशी परिस्थिती शिक्षकाची. कधी आमची मुलं मोठी होणार, उच्च शिक्षणामध्ये पुढे न्यायची असतील, अनेक प्रश्न आहेत आपल्यासाठीचे. ह्या सगळ्या प्रश्नांना आपल्याला जर थारा द्यायचा असेल, न्याय मिळवायचा असेल तर एक संध असलं पाहिजे. बऱ्याच वेळा आम्ही मोर्चा काढतो, शाळा बंदचं आव्हान करतो. ज्या 2005 पूर्वीच्या लोकांना पेन्शन पाहिजे त्याचा मुख्याध्यापक म्हणतोय तुझी नोकरी जायला जाऊ नकोस. कुणासाठी करायचा? मेळावा काढायचा आहे, मोर्चा करायचा आहे, शिक्षण या शासनाला जाब विचारायचा आहे. त्यामुळे एक संध असलं पाहिजे. संघटना किती असू द्या चाचा जावळे सर, किती संघटना वेगवेगळ्या असू द्या, एक संधपणाची लढत असेल ना तर आपल्याला न्याय मिळेल. आणि ह्या सगळ्या करण्यासाठी आपण पुढे राहू. आम्ही आदेश देण्यासाठी सज्ज आहोत. आमच्यावर किती, मी मेमाने सरांना बऱ्याच वेळा सहज म्हणतो, आमचे हरिश्चंद्र गायकवाड सर आहेत, आम्ही सहज म्हणतो, जर पोलिसांचा पिंजरा आला ना आणि मग न्यायची वेळ आली ना तर मेमाने सर म्हणतात आम्ही रिटायर माणसं आहेत ना, जाऊ की आम्ही त्यात, काय न्यायचंय तर नेऊ द्या हो. आपल्या हक्कांसाठी भांडायचं नाही का? आपल्या मागण्यांसाठी आपण विचारायचं नाही का? मग काय आपण सगळे मूक हुकुमशाहीमध्ये राहिलो का? आपला लोकशाहीचा अधिकार आहे. ज्या भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या घटनेमध्ये रचनेमध्ये आपली शिक्षण व्यवस्था आहे त्या शिक्षणाचं सार्वत्रिकरणाचं जे न्याय आहे तो मिळवण्यासाठी आपण भांडतोय, त्यांच्यासाठी आपण शासनाला जाब विचारतोय. आणि त्याची पायमल्ली होत असेल तर आपल्याला सगळ्यांना सज्ज राहायचंय. या ठिकाणी सुनील भाऊ त्यांच्या सर्व मित्रपरिवारांनी आपला सर्वांचा.